छात्रवीर प्रतिष्ठानच्या वतीने या ठिकाणी संभाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज यांची या ठिकाणी जयंतीचा कार्यक्रम जो आयोजित केलेला आहे, त्या कार्यक्रमात उपस्थित असलेले याचे सर्वेसर्वा श्री घाडगेजी, आमचे मित्र ज्येष्ठ पत्रकार श्री अविनाश कुलकर्णीजी, तसेच वैभव गंगणे, इतर सर्व मान्यवर पदाधिकारी आणि उपस्थित बंधू भगिनींनी, छत्रपती संभाजी महाराजांचा इतिहास बघितला तर खूप आदर्श असा इतिहास आहे. संपूर्ण हिंदू समाजाला एक आदर्शवत असे छत्रपती संभाजी महाराज यांनी आपलं जीवन जगलेलं आहे. वास्तविक पाहता अनेक यातना होऊन सुद्धा छत्रपती संभाजी महाराजांनी आपला धर्म बदलला नाही. धर्मासाठी वाटेल ते काय करावं तेवढं कमी आहे. याचं ज्वलंत उदाहरण म्हणजे छत्रपती संभाजी महाराज. छत्रपती संभाजी महाराजांचा जीवनपट जर बघितला तर समाजातील प्रत्येक हिंदूंनी ताट मानेने आपल्या धर्माचा विकास, आपल्या धर्माचे रक्षण या ठिकाणी केलं पाहिजे असं या ठिकाणी मला सांगावंसं वाटतं. आजचा जो उपक्रम छात्रवीर मंडळाच्या वतीनं जो आयोजित केलेला आहे तो अत्यंत स्तुत्य उपक्रम असून अशा जयंत्या प्रत्येक गल्लीबोळात मोठ्या प्रमाणात साजरा केल्या जाव्यात हा उद्देश डोळ्यासमोर ठेवून या ठिकाणी मूर्तीचं वाटप देखील करण्यात येत आहे. हा एक चांगला सामाजिक दृष्टिकोन डोळ्यासमोर ठेवून हा उपक्रम प्रत्येक मंडळाने राबवावा असं मी या ठिकाणी आवाहन करतो. सर्वांना शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय हिंद, जय Maharashtra.
Chhatrapati Sambhaji Maharaj यांचा 367वा जन्मदिवस सोलापूर शहर जिल्ह्यात हा विविध कार्यक्रमाने वेगवेगळे मंडळ साजरे करत आहेत. त्याचप्रमाणे छात्रवीर प्रतिष्ठान हा पण गेले 9 वर्ष झालं छत्रपती संभाजी महाराज जन्मोत्सव साजरा करतो. वेगवेगळ्या विविध कार्यक्रमातून, सामाजिक उपक्रमातून छत्रपती संभाजी महाराज शंभूराजे मनामनात, शंभू जयंती घराघरात आणि गावागावात ह्या ब्रीदवाक्याने छात्रवीर प्रतिष्ठान कार्य करत आहे. मागच्या वर्षी छत्रपती संभाजी महाराजांच्या 11 मूर्तींचं वाटप झालेलं होतं. ह्या वर्षी 21 मूर्त्यांचं वाटप हे छत्रपती संभाजी महाराजांच्या झालेलं आहे. या कार्यक्रमास माननीय जिल्हा सरकारी वकील प्रदीपसिंहजी राजपूत, ज्येष्ठ पत्रकार कुलकर्णी सर, जिल्हा प्रमुख शिवसेना जिल्हा प्रमुख आमचे मार्गदर्शक अमोलबापू शिंदे, आमचे मार्गदर्शक श्रीकांत अण्णा गाडगे, संजयजी पारवे यांच्या उपस्थितीत हा कार्यक्रम विविध कार्यक्रमातून उत्साहातून पार पडला. मी सर्व शिवशंभू भक्तांना एवढंच आव्हान करतो की शंभू नीती आणि शंभू जयंती साजरी करून शंभूराजे मनामनात रुजवा, बाकी आपल्याला काही मनात रुजवण्याची गरज पडणार नाही. जय शिवराय, जय जिजाऊ, जय शंभूराजे.